फक्त रोड, फक्त एवढा कोट
रोड नवीन झाला.
आम्ही तुमची कवापासून वाट पाहत आम्हाला किती संकट आलं बेकार. बघा ना पशु वाचू किती आम्हाला
अवघड नका करू, अवघड नका करू. आता काय करणार, निसर्गाच्या पुढे आपलं चालतंय का काही?
टाइम झाला आमचा. बरं सर, आम्हाला भेटायचं तरी आला.
हो ना.
आमचे जाळे हे गेले, आमचे पोट त्याच्यावरच होतं, सगळं त्याच्यावरच होतं आमचं. सर वाहून गेलं, सर सरच गेले नावा जाळे सरच वाहून गेले आमचं.
तहसीलदार साहेब, तहसीलदार साहेब नाही, यांचे जाळे वगैरे गेलेत ना, त्यांची नोंद.
नावा गेल्या.
एकाहत्तर हजार एवढं सोयाबीनचं क्षेत्र होतं लागवडीचं, ते पूर्ण बाधित झालेलं आहे. आणि एकशे एक लाख सत्त्याण्णव हजार हेक्टर एवढं कापसाचं क्षेत्र सुद्धा बाधित झाले. मग काही लोकांच्या बागा गेलेल्या आहेत, अनेकांचे जनावरांचं नुकसान झाले. आता आपण बघितलं दुधनेकाठी आहोत, हे गाव आहे, या ठिकाणी मच्छीमारांचं सुद्धा नुकसान झालेलं आहे. असं सगळ्या नुकसानाची दखल प्रशासनाने घेतलेली आहे आणि या सगळ्यांचे पंचनामे झालेले आहेत. ज्यांचे कोणचे राहिले, आता बऱ्याच जणांना वाटतं आमच्या बांधावर आले नाही, आमच्या शेतावर आले नाही, आमचं सुटलं की काय, पण तसं काही होणार नाही. प्रत्येकाची नोंद घेतण्यात आलेली आहे आणि सगळ्यांना भरीव मदत मिळण्यासाठी आम्ही सगळेजण प्रयत्नशील आहोत.
पेरणीपासून आतापर्यंत शेतकऱ्याचा एकरी पन्नास हजार खर्च आहे आणि शासन तर साडेआठ हजार हेक्टरी द्यायची भाषा करते, तर ही मदत कमी होत नाही.
हे बघा, ती एन डी आर एफ ची मदत असते, ती तातडीची मदत शेतकऱ्याच्या खात्यामध्ये असं काही संकट आल्यानंतर करत असतो आणि याच्यावरती मग राज्य सरकार निर्णय करेल.
दीदी, पन्नास टक्के शेतकऱ्यांनी पीक विमाच भरला नाही यावर्षीपासून प्रीमियम सुरू झाल्यामुळे, त्यामुळे पन्नास टक्के शेतकरी
प्रशासनाकडून
पन्नास टक्के नाही, मी आढावा घेतलाय, सदुसष्ट टक्के शेतकऱ्यांनी पीक विमा भरलेला आहे. बघा, ही पीक विमा ही योजना किती चांगली आहे ह्याचा अनुभव शेतकऱ्यांनी वारंवार घेतलेला आहे. आणि मग विमा भरण्यामध्ये कशामुळे हयगय केली, आता बघा एवढं मोठं संकट आलेलं आहे तरी सुद्धा त्या ज्यांनी विमा भरला नाही त्यांना कशा पद्धतीने मदत करता येईल याच्यावर आम्ही विचार करू.
जिल्ह्यात पाच लाख हेक्टर पेरणी झालेली आहे, पण अडीच लाख हेक्टरचेच नुकसान भरपाई दाखवत आहे.
सध्या जिल्हा प्रशासन आतापर्यंत जून पासून
हे बघा, तसं नाही, टप्प्याटप्प्याने सगळे काही दररोज म्हणजे जसे जसे पंचनामे, शेवटी बघा प्रत्येक ठिकाणी आता तुम्ही बघितलं काही ठिकाणी जाणं पण आपल्याला शक्य नाहीये, ते दररोज पाठवत आहे. असं तुम्ही एकदाच अनुमान हे करू नका की अर्धच झालं अर्ध सुटलं, असं काहीच नाही. शंभर टक्के नुकसान.
विरोधी पक्षाची मागणी आहे की सरसगट मदत करावी, पंचनाम्याचा फार शासनाने घेऊ नये.
आज मुख्यमंत्री महोदय स्वतः दौऱ्यावर आहेत आणि बघा, इतके संवेदनशील आपले मुख्यमंत्री, जेव्हा जेव्हा शेतकऱ्यावर असं काही संकट आलं तेव्हा तेव्हा त्यांनी शेतकऱ्याच्या पाठीशी ठामपणे उभे राहिलेले आपल्याला दिसले. तातडीची मदत त्यांनी केलेली आहे. त्यामुळे आता विरोधकांना काही विषय नाहीये. स्वतः उद्धव ठाकरे साहेब जेव्हा मुख्यमंत्री होते, असं चिखलात जायच्या आधी रेड कार्पेट त्यांनी टाकला होता जिथे पाहणी करायला गेलते. त्यामुळे त्यांनी सांगू नये, या ठिकाणी संवेदनशील सरकार आहे आणि तातडीची मदत शेतकऱ्याच्या पाठीशी खंबीरपणे सरकार उभं राहणार आहे.
तुम्ही सकाळी मीटिंग घेतली, काय जिल्ह्याचा आढावा घेतला, काय नुकसान आहे, काय प्रशासन काम करतं?
हा, हे बघा, आढावा तर माझा वारंवार होताच. मी कालच फक्त मुंबईला गेली होती, ती आमची दोन बैठका महत्वाच्या होत्या म्हणून. त्यामुळे मी तर कलेक्टरांच्या संपर्कात आहे. परवा दिवशीच आपण कलेक्टर ऑफिसला बैठक घेतली होती आणि आता हे कालच्या ढगफुटी नंतरचे काय जे काही पंचनामे आहेत, जे काही आढावा आहे तो सगळा घेतलेला आहे. शंभर टक्के सर्वांना आपल्या आपल्या कार्यक्षेत्रामध्ये राहण्याच्या सूचना मी दोन दिवसापूर्वीच दिल्या होत्या. त्यामुळे तशा पद्धतीने यंत्रणा सुद्धा चांगल्या पद्धतीने गावकऱ्यांना सहकार्य करण्यासाठी त्यांना ह्या बिकट परिस्थितीमध्ये आता आपण बघितलं एका शेतकऱ्यांना त्यांचं म्हणजे अश्रू अनावर झालेले आहेत, अशा पद्धतीने म्हणजे धीर खचलेला आहे. तर प्रशासन गावोगावी सज्ज आहे आणि धीर देण्याचं काम करत आहे.
नदीकाठच्या गावात आपण पाहिलं की गावात पाणी गेले, गाव पाण्याखाली आहे, जमिनी पाण्याखाली आहेत, जमीन खरडून गेल्या, पिकासोबत माती गेली, तर त्या शेतकऱ्यांना काही वेगळी मदत मिळणार?
हे सगळ्याची नोंद होईल आणि त्याच्यानंतर निर्णय होईल.
बरं स- दीदी, आता ही तक्रार करायची म्हणते ते, आता तक्रार करायची ते सांगितलं की नुसती पा- कापणी नंतर तक्रार करा. आता कापणी कशी करायची याची आता?
हां हां, विम्याची गोष्ट हा नाही, त्याच्यावर आपण सूचना देऊ, विमा कंपनीला सूचना देऊ.
हा, हे ही अशी गोष्ट सांगितली. हा, कारण हा कारण कसं आहे, आता हे कापण्याच्या लायकीच नाही, त्याला काय कापावं?
हो हो.
ते कापायच्या आधीच गेलं तर कसं करावं?